आपल्या नात्यामध्ये आपल्याला काय हवं आहे हे सांगायला कधी भीती वाटते का? किंवा असं काही बोलल्यावर उगाच अपराधीपणाची भावना येते का? असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. म्हणूनच Psychology Today च्या आधारावर आज आपण हेच समजून घेणार आहोत की आपल्या गरजा कोणत्याही भीतीशिवाय आत्मविश्वासाने कशा व्यक्त करायच्या.
हो ना, मनात सतत एक धाकधूक असतेच की मी काही बोललो तर आपल्यातलं नातं बिघडलं तर काय? आणि याच भीतीपोटी अनेकदा गप्प बसणं सोयीचं वाटतं. पण ही शांतता खरंच फायद्याची असते का?
खरं तर नाही. ही शांतता आपल्याला खूप महागात पडू शकते, कारण ती फक्त आपल्यालाच नाही तर ज्या नात्याला आपण इतकं जपतोय त्यालाही आतून पोखरत असते. आणि या गप्प राहण्याची किंमत खूप मोठी असू शकते.
चला तर मग आधी हेच बघूया की आपल्या गरजा व्यक्त न केल्यामुळे नेमकं काय काय होतं.
कारण ज्या गरजा आपण बोलून दाखवत नाहीत त्या काही वाऱ्यात विरून जात नाहीत, त्या मनात तशाच साचून राहतात आणि हळूहळू नात्याचा तोल बिघडवतात. म्हणजे नात्याच्या तराजूचं एक पारडं जड होतं आणि दुसरं हलकं. आणि यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य तर बिघडतंच, पण ते नातंही आतून कमकुवत होत जातं.
आता बोलूया त्या एका मोठ्या गैरसमजाबद्दल जो खरं तर अनेक नात्यांमध्ये समस्या निर्माण करतो. आणि तो गैरसमज म्हणजे आपला जोडीदार आपलं मन आपोआप ओळखेल ही अपेक्षा.
बघा, आपली अपेक्षा असते की प्रेम म्हणजे न बोलता सगळं समजून घेणं. पण खरं वास्तव काय आहे? कितीही घट्ट नातं असलं तरी एकमेकांना नीट समजून घेण्यासाठी स्पष्टपणे बोलणं हे गरजेचंच आहे. कोणीही कोणाचं मन वाचू शकत नाही. आणि याला ना विज्ञानाचाही आधार आहे. 2021मध्ये झालेल्या एका अभ्यासात हेच सिद्ध झालंय की जे लोक जितकं मोकळेपणाने बोलतात त्यांच्या जोडीदाराला त्यांना समजून घेणं तितकंच सोपं जातं. म्हणजेच स्पष्ट संवाद हाच समज वाढवण्याचा सगळ्यात सोपा आणि थेट मार्ग आहे.
तर गरज व्यक्त करण्याचा पहिला मार्ग आहे थेट आणि प्रामाणिकपणे बोलणं. म्हणजे कोणताही आडपडदा न ठेवता स्पष्टपणे आपल्याला काय हवंय हे सांगणं.
ही उदाहरणं बघा, किती सोपी आणि स्पष्ट आहेत. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आपल्या गरजा सांगणं म्हणजे काही स्वार्थीपणा नाहीये, तो नात्याला प्रामाणिक ठेवण्याचा एक प्रयत्न आहे. जेव्हा आपण स्पष्टपणे बोलतो तेव्हा आपण आपल्या जोडीदाराला आपल्यावर प्रेम करण्याची एक संधीच देत असतो.
आता पाहूया दुसरी पद्धत, आणि ही खूपच प्रभावी आहे. यामध्ये आपण आपल्या गरजा अशा प्रकारे मांडणार आहोत की त्यातून फक्त आपला नाही तर दोघांचाही फायदा होईल.
हो, पण बोलण्याआधी मनात असे प्रश्न येतातच, बरोबर? ते चिडले तर? त्यांना आधीच किती ताण आहे, मीच का नेहमी समजून घ्यायचं? या भावना खूप स्वाभाविक आहेत. पण ही दुसरी पद्धत आपल्याला या भावनांच्या पलीकडे जाऊन संवाद साधायला शिकवते.
संशोधनातून एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट समोर आली आहे की नात्यामध्ये मोठमोठ्या चर्चा करण्यापेक्षा रोजचे छोटे छोटे आणि सकारात्मक संवाद जास्त महत्त्वाचे असतात. आपण काय बोलतो यापेक्षाही कसं बोलतो याने नातं अधिक घट्ट होतं.
हा फरक बघा किती मोठा आहे. तू कधीच ऐकत नाहीस असं म्हटल्यावर समोरची व्यक्ती बचावात्मक होते. पण त्याऐवजी जेव्हा तू खरंच माझं ऐकतोस, ऐकतेस, तेव्हा मला खूप जवळचं वाटतं असं म्हटल्याने ती व्यक्ती आपल्या जवळ येते. म्हणजे इथे तक्रारीचं रूपांतर एका सुंदर विनंतीत होतं. थोडक्यात सांगायचं तर ही पद्धत चार सोप्या पायऱ्यांमध्ये काम करते. पहिलं, सांगा की ते भावनिकदृष्ट्या का महत्त्वाचं आहे. दुसरं, आपली गरज अगदी स्पष्ट शब्दात मांडा. तिसरं, सकारात्मक भाषा वापरा. आणि चौथं, यातून आपलं नातं कसं अधिक मजबूत होईल हे दाखवून द्या.
बरं, तर मग संवादाच्या या पद्धती वापरल्याने दीर्घकाळात नात्यावर काय चांगला फरक पडतो?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या गरजांबद्दल बोलणं म्हणजे काहीतरी मागणी करणं नाही, तर ते नात्याच्या आरोग्यामध्ये केलेली एक गुंतवणूक आहे. खरं तर हे भावनिक परिपक्वतेचं लक्षण आहे.
आणि जेव्हा असा प्रामाणिक संवादाचा पाया घातला जातो, तेव्हा त्यावर विश्वासाचं, सुरक्षेचं आणि आदराचं एक सुंदर झाड उभं राहतं. जिव्हाळा आणि आपुलकीच्या फांद्या विस्तारतात आणि आपलं नातं अधिक सुंदर आणि मजबूत बनतं.
आणि शेवटी हे एकच वाक्य लक्षात ठेवूया. प्रेम हे समजुतीच्या प्रकाशातच फुलतं. आपल्या गरजा व्यक्त करणं म्हणजे त्या समजुतीचा एक दिवा लावण्यासारखं आहे. तर मग आपल्या नात्यात हा प्रकाश आणण्यासाठी पहिलं पाऊल कोणतं असेल?